नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढील येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की जानकी ही मायाला बोलते, माया, माझी आई जिथे कुठे असेल तिला तर मी शोधून काढणारच आहे, परंतु माझ्या आईच्या अगोदर मला त्या मकरंदला शोधायचं आहे आणि मकरंदपर्यंत पोहोचण्यासाठी माझ्या हाती एक महत्त्वपूर्ण माहिती लागलेली आहे. आणि तेव्हा माया ही अतिशय घाबरते आणि विचारते काय. त्यानंतर आपण पाहतो बाजार समितीचे इलेक्शन सुरू असते आणि सर्व मतदान झाल्यानंतर सरपंच हे सर्वांना सांगतात, आता बाजार समितीचे इलेक्शन पार पडलेले आहे, आता उद्या मतमोजणी होईल आणि निकाल लागेल, तोपर्यंत आता या केंद्राच्या बाहेर कोणीही थांबायचं नाही, सर्वजण निघून जा. आणि सर्वजण निघून जातात. तर इकडे आपण पाहतो ऋषिकेश हा घरातील सर्वांना बोलतो, काही करून सयाजीरावाला हे इलेक्शन जिंकायचं आहे, त्यामुळे तो कुठल्याही थराला जाऊ शकतो, आपल्याला त्या मतदानपेटीवर लक्ष ठेवावे लागेल. आणि आपण पाहतो ऋषिकेशने संशय व्यक्त केल्याप्रमाणे सयाजीरावांची माणसे ते मतपेटी पळवण्यासाठी कुलूप उघडून त्या मतदान केंद्रावर गेलेले असतात आणि त्याच वेळेस त्या ठिकाणी सारंग आणि सौमित्रने जाऊन बघतात आणि त्या ठिकाणी सयाजीरावांच्या गुंडाला पाहून त्यांना देखील आश्चर्याचा धक्का बसतो. तर इकडे आपण पाहतो जानकी ही ऐश्वर्याला भेटायला गेलेली असते आणि ऐश्वर्याला बोलते, ऐश्वर्या, मायाने फक्त मला हरवण्यासाठी तुझा वापर करून घेतला आहे, जर आपल्याला तिला हरवायचं असेल तर आपल्या दोघींना एकत्र यायला हवे. आणि जानकी तिथून निघून जाऊ लागते. तेव्हा ऐश्वर्या ही तिला थांबवते आणि बोलते, जानकी थांब, आता तू एकटी नाहीयेस, तर तुझ्यासोबत ही ऐश्वर्या आहे, आता आपण दोघी मिळून त्या मायाला चांगलाच धडा शिकूयात. असं बोलून दोघीही एकमेकींचा हात पकडतात. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये जानकी आणि ऐश्वर्या दोघी मिळून मायाला धडा शिकू शकतील का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांच्या नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.